अंबरनाथ शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रथयात्रेला अंबरनाथकरांकडून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर डॉक्टर श्रीकांत शिंदे भारावून गेले. यावेळी हा प्रतिसाद बघताच लोक कोणाला मतदान करणार हे सांगत आहेत, असं प्रतिपादन शिंदे यांनी केलं. नरेंद्र मोदी यांच्या 10 वर्षाच्या विकास कामांना लोकांनी हा कौल दिलेला आहे. तसेच राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या कामांचीही पोचपावती आहे. गेल्या 10 वर्षात कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मला कामे करता आली आणि त्याचेच फळ म्हणून आज अंबरनाथचे मतदार मला हा प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे 20 मेला लोक बहुसंख्येने मतदानासाठी बाहेर पडतील आणि भरघोस मतांनी मला विजयी करतील याची मला खात्री आहे आणि 4 जूनला हे स्पष्टच होईल, असंही ते म्हणाले.
चांगला प्रतिसाद आहे. आज अंबरनाथमध्ये संध्याकाळपासून रथयात्रेच्या निमित्ताने जो आहे हा प्रचार सुरू आहे. अंबरनाथ वेस्ट असेल तिथे 3 तास, आता अंबरनाथ ईस्टमध्ये उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद आहे. आपण पाहत आहे की लोक नाक्या नाक्यावरती, गल्ल्या गल्लीमध्ये जे आहे ते लोक उभे आहेत, आशीर्वाद देत आहेत आणि एक त्यांना एक विश्वास आहे, खूप कॉन्फिडन्स आहे लोकांमध्ये मोदीजींना घेऊन, या सरकारच्या कामाला घेऊन आणि पूर्णपणे कॉन्फिडेंटली जे आहे लोक आम्हाला विश्वास देत आहेत की मतदान जे आहे कोणाला करणार आहे. आजच जे आहे 20 तारखेला जे लोक करणार आहेत त्याची प्रचिती जी आहे आजच या ठिकाणी येते. मला वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये ज्या या देशामध्ये झालेलं काम आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे विकास कार्य झालेले, जे विकास पर्व जे आहे 10 वर्ष अगोदर सुरू झालं आणि कल्याण लोकसभेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये जी कामं केली आम्ही, मला वाटतं त्याच्या जोरावरती जे आहे हे लोकांमध्ये जे आहे आमचं काम पोचलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि लोकांचा प्रचंड विश्वास जो आहे हा महायुतीवरती आहे. मला वाटतं येणाऱ्या 20 तारखेला मोठ्या संख्या मे 4 जूनला जे आहे हा एक रेकॉर्ड ब्रेक जो आहे हा विजय या कल्याण लोकसभेचा होईल.